अनेक जातींना मिळणारे लाभ मराठा समाजावर लादण्याचा प्रयत्न, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. सरकार असं म्हणतं की मराठा समाजासाठी हे केलं, मराठा समाजासाठी ते केलं. भारतीय जनता पक्षाचे किंवा त्यांचे सहकार्य असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, पहिल्यांदा आरक्षण दिलं. <clears throat> चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. मात्र ते कसं दिलं, का दिलं, यावर अनेक वादविवाद या ठिकाणी होताना दिसून येत आहेत. <clears throat> मुळात आरक्षणाचे अधिकार नसताना, राज्यांना अधिकार नसताना ते आरक्षण दिलेलं आहे आणि ते 50%च्या वरील दिलेलं आहे, त्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयात टिकलेलं आहे. आता ते कुणामुळं गेलं, का गेलं याच्या वादात पडण्यापेक्षा ते मिळेल कसं आणि ते 50%च्या आतील कसं मिळेल यावर सरकारनं भर दिला पाहिजे, यावर विरोधी पक्षांनी देखील भर दिला पाहिजे, कारण विरोधी पक्ष देखील तितकेच जबाबदार आहेत. आणि आता <clears throat> काही दिवसामध्ये विधानसभा आहेत आणि या विधानसभेच्या तोंडावर मराठा समाज आरक्षण मागत आहे, वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी आहेत. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारचे शांततेचे आंदोलन राज्यभरामध्ये जवळपास वर्षभरापासून सुरू आहेत. सरकार सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं दाखवत आहे, परंतु वास्तव चित्र वेगळं आहे, ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की सरकार सांगतंय की मराठा समाजासाठी करोडो रुपयाची शिष्यवृत्ती वाटली. <clears throat> नामदार छगन भुजबळ साहेब आपल्या ओबीसी एल्गार परिषदेच्या माध्यमातून सांगतात की मराठा समाजाला एवढं दिलं. त्यात एक स्कीम आहे <clears throat> Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj शिष्यवृत्ती योजना. ही योजना म्हणजे पूर्वीची EBC योजना, ही आता या नव्या रूपानं आलेली आहे आणि ही योजना आर्थिक मागासांसाठी आहे. मग त्यात ब्राह्मण आले, त्यात मुस्लिम आले ओपनमधले, त्यात बाकी मारवाडी आले, जैन, जे जे कोणी या उत्पन्न मर्यादेला पात्र आहेत, हे सगळे घटक आले. आणि सरकार काय सांगतंय की मराठा समाजाला दिली. मग सर्वांसाठी दिलेलं मराठा समाजाला कसं का तुम्ही माती मारणार? अनेक व्यावसायिक अभ्यासक्रमात रिझर्वेशनच्या मुलांचे प्रवेश हे ओपन कोट्यातून होतात. कशामुळं? काही कास्ट व्हॅलिडिटीला अडचण आली किंवा इतर काही कारणामुळं, तर ते खुल्या प्रवर्गातून घेतात, ते सुद्धा या योजनेत लाभार्थी आहेत. म्हणजे इतरांच्या योजना ह्या मराठा समाजाच्या माती मारल्या जात आहेत. ही झाली पहिली योजना. दुसरी योजना आहे EWS. मुळात तर जरांगे पाटलानं कधीही या ठिकाणी 10% SEBC 50% वरच्या आरक्षणाची मागणी केलेली नाही. कुठल्याही क्लिप तपासून पहा, कुठलेही स्टेटमेंट तपासून पहा, कुठंच केलं नाही. राज्य सरकारनं मराठा समाजाचं आक्रमक रूप पाहून त्यांना थोपवण्यासाठी हे 10% लादलं आणि त्यामुळं राज्यातील 10% EWS बंद झालेलं आहे.
बरं, हे EWS होतं तेव्हासुद्धा ते सर्व जातींना होतं. कोणत्या? खुल्या प्रवाह SC, ST, OBC, NT, SBC या जाती सोडल्या तर उरलेल्या सर्व जातीसाठी ते आहे. मग पुन्हा मराठा समाजासाठी ते कसं म्हणणार? आता ते केंद्रात आहे मराठा समाजाला, पण केंद्रात जागाच किती हा एक मोठा प्रश्न आहे. नोकऱ्या म्हणजे शैक्षणिक प्रवेश तरी किती केंद्रात हा एक मोठा प्रश्न आहे. ती खरी गरज राज्यात आहे. तिसरी आणि महत्त्वाची योजना आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. मुळामध्ये अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून सिंगल रुपयासुद्धा कर्ज म्हणून दिल्या जात नाही, हे नोंद घेण्यासारखं आहे. ते कशासाठी आहे? तर कर्ज बँका देतात आणि बँकानं दिलेल्या कर्जाचं व्याज राज्य सरकार भरतं. आणि हे कोणासाठी आहे? हे मराठा समाजासाठी आहे का? फक्त मराठा समाजासाठी नाही, तर त्यामध्ये ब्राह्मण आहेत, त्यात ओपनमधील मुस्लिम आहेत, त्यात जैन आहेत, मारवाडी आहेत आणि इतर अनुषंगिक ओपनमधला सर्व प्रवर्ग यामध्ये येतो. आर्थिक मागासांसाठी आहे. काल साताऱ्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये अण्णासाहेब पाटील <clears throat> महामंडळाचा एक कार्यक्रम झाला. नरेंद्र पाटलांनी तो घेतला आणि 1 लाख उद्योजकाचं टार्गेट पूर्ण झालं असं त्यांनी सांगितलं. चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह निर्णय. परंतु यातले कित्येक उद्योग बंद झालेले आहेत हा एक संशोधनाचा भाग आहे. आणि आणखी पुढचं महत्त्वाचं, या वेगवेगळ्या बँका, नॅशनलाइज बँका किंवा कोऑपरेटिव्ह बँका ह्या कर्ज देतात. बँका कर्ज कोणाला देतात याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. ज्याचं इन्कम सोर्स चांगला आहे, ज्याचा बिझनेस चांगला आहे, म्हणजे पहिल्यांदा बिझनेस तो एस्टॅब्लिश झालेला आहे, ऑलरेडी झालेला आहे, ज्यांचं बँक बॅलन्स आहे, म्हणजे ज्यांचं सिबिल चांगलं आहे, त्यांनाच बँका कर्ज देतात. आणि अशाच लोकांना हे मॅक्झिमम कर्ज दिलेलं आहे. 5-10% असेल हे दिलेलं, पण 90% कर्ज असंच दिलेलं आहे. आणि मुळात फक्त मराठ्यांना नाही, इतर सुद्धा आहे. मग मराठा समाजालाच दिलं हे का म्हणता? हाही एक या निमित्तानं म्हणजे इतरांच्या योजना मराठ्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न असं म्हणता येईल. आणखी पुढची एक योजना आहे सारथी नावाची. मुळामध्ये सर्व समाज घटकांना वेगवेगळ्या योजना आहेत. अनुसूचित जातीसाठी बार्टी आहे, अल्पसंख्याकांसाठी आता परवा संस्था स्थापन केलेली आहे, इतर मागासवर्गीयांसाठी सुद्धा <clears throat> त्या ठिकाणी महाज्योती आहे किंवा RT आहे. अशा वेगवेगळ्या सगळ्यांसाठी ह्या संस्था आहेत. तसं कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा अशा चार जातींसाठी या ठिकाणी ही सारथी नावाची संस्था स्थापन झाली आहे. कोणत्या कोणत्या? मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या चार जातींसाठी ही सारथी संस्था स्थापन केली आहे. आणि नोंद घेण्याजोगा मुद्दा असा आहे की या चार जातीतल्या तीन जाती आरक्षणाचा लाभ घेतात, ओबीसीतून आरक्षण घेतात. जर ह्या जाती ओबीसीतून आरक्षण घेतात, मग मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला काय अडचण आहे? त्या जाती सारथीमध्ये आहेत, स्वागत आहे त्यांचं. मग त्यांना त्या जातींना मिळणारे बेनिफिट या मराठा एकमेव जातीला काय मिळत नाही? चार जाती आहेत, त्यातल्या तीन जातीला तुम्ही बेनिफिट देत आहेत, फक्त मराठ्यांना का देत नाहीत? आणि सरकार सांगतं की मराठ्यांसाठी सारथी स्थापन केली. मराठ्यांसाठी फक्त नाही, त्यात कुणबी आहे, कुणबी मराठा आहे, मराठा कुणबी आहे आणि मराठासुद्धा आहे. मग या चार जाती जर असतील आणि तुम्ही एकाच जातीला दिलं असं का म्हणता मग? म्हणजे हे माथी मारण्याचा प्रयत्न आहे. इतरसुद्धा लाभ घेतात आणि हे माथी मारण्याचा प्रयत्न आहे. आणखी पुढचा मुद्दा आहे पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता. राज्य सरकारचं स्वागत आहे की SCच्या विद्यार्थ्याला स्वाधार योजना होती, STच्या विद्यार्थ्याला स्वयं योजना होती, तशी OBCच्या विद्यार्थ्यांना त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्वाधार योजना सुरू केली. अतिशय चांगला निर्णय आहे. OBCसाठी सुद्धा ती सुरू झाली. कशामुळे सुरू झाली? जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यातून ती सुरू झाली आणि पुन्हा त्याचाच परिपाक ही मराठा समाजासाठी सुद्धा सुरू झाली. तर आता प्रश्न असा निर्माण होतो की मराठा समाजासाठी सुद्धा आता ही सुरू झालेली आहे आणि मग या योजनेमध्ये <clears throat> तालुका स्तरावर 38,000, जिल्हा स्तरावर 43,000, मोठ्या शहरामध्ये 51,000 आणि मेट्रो सिटीमध्ये महानगरामध्ये 60,000 अशा प्रकारचं विद्यार्थ्यांना अनुदान, वार्षिक अनुदान दिल्या जाणार आहे. पण ही योजना कोणासाठी आहे? मराठ्यांसाठी असं म्हटलं जातं. मुळात हे चुकीचं आहे. मराठासाठी तर आहेच आहे, परंतु इतरांसाठी आहे, ओपनमधल्या सर्व घटकांसाठी आहे. मग इतरांच्या योजना तुम्ही मराठ्याच्याच का माती मारता? हाही एक मोठा प्रश्न या निमित्तानं आहे. म्हणजे सरकार काय करतंय? मराठ्यासाठी एखादी स्पेशल योजना आहे का हो? एकही स्पेशल योजना नाही. मिळणार आहे ते फक्त आरक्षण आणि ते द्यायला सरकार तयार नाही. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी आहे. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन आता सुरू आहे आणि <clears throat> दुसरा टप्पा मराठा आरक्षण शांतता रॅलीचा दुसरा टप्पा आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार सुरू आहे. प्रचंड असा प्रतिसाद आहे. ज्यांनी डोळ्याचे झापड त्या लोकांनी काढून पाहावेत. उदाहरणार्थ जय महाराष्ट्रवाले प्रसाद काथे असतील किंवा हे भाजपनं सोडलेली टीम असेल जरांगे पाटलांना बोलण्यासाठी, यांनी एकदा डोळे उघडून पाहावं की कसा प्रतिसाद पश्चिम महाराष्ट्रात देखील आहे, उत्तर महाराष्ट्रात सुद्धा कसा आहे हे पाहावं. इतका प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आहे. आणि आज राजधानी साताऱ्यामध्ये हा मोर्चा, हे वादळ, हे भगवं वादळ या ठिकाणी धडकणार आहे. साताराकरांनी अतिशय चांगली मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे. मोर्चासाठी जिल्हावासियांनी कंबर कसलेली आहे. आणि साताऱ्यामध्ये सकाळी 11 वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली राजपथ मार्गे राजवाड्यावर जाणार आहे. ऐतिहासिक गांधी मैदान येथे जरांगे पाटलाची तोफ धडाडणार आहे. या रॅलीची जय्यत तयारी ही <clears throat> Satara जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी केलेली आहे. रॅलीचा मार्ग हा भगवा केलेला आहे आणि सर्वत्र अशा प्रकारचं एक भगवं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तर <clears throat> Jarange Patil अशा प्रकारे आता साताऱ्यात काही वेळातच त्या ठिकाणी येणार आहेत. कराड, उंब्रज, अतीत, वाशीळ, नागाठाणे, बॉम्बे रेस्टॉरंट चौक अशा ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि शिवतीर्थावर त्यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली सुरू होणार आहे. या रॅलीमध्ये झांज पथक आहेत, ढोलताशा पथक आहेत, तुतारी आहेत, हलगीसारखे वाद्यसुद्धा यामध्ये आहेत. अशा प्रकारच्या वाद्याच्या गजरामध्ये ही रॅली निघणार आहे आणि छत्रपती शाहू महाराज चौक, कमानी हौद, मोती चौक मार्गे राजवाडा येथे ही पोहोचणार आहे. तेथे पोहोचल्यानंतर <clears throat> Gandhi मैदानावर मनोज जरांगे पाटलांची तोफ या ठिकाणी ही खणारणार आहे. आणि या साताऱ्याच्या या दौऱ्यामध्ये जरांगे पाटील हे खासदार छत्रपती उदयनराजे महाराज भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भेटीसुद्धा ते त्या ठिकाणी घेणार आहेत. याशिवाय राज्य सरकारनं जी वाघनखं आणलेली आहेत, अफजल खानाचं पोट फाडलेली जी वाघनखे साताऱ्यात सध्या ठेवलेली आहेत, ती वाघनखं देखील आता आज जरांगे पाटील या ठिकाणी पाहणार आहेत. अनेक महिला समन्वयक आणि लहान मुलं हे पारंपरिक वेशभूषेमध्ये या रॅलीची शोभा वाढवणार आहेत. या रॅलीमध्ये स्वयंसेवकांनी मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवक, महिला स्वयंसेवक, पुरुष स्वयंसेवक या ठिकाणी तयारी करीत आहेत.
कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी देखील या ठिकाणी घेतली जात आहे. रॅलीसाठी येणाऱ्या वाहनावर स्टिकर, झेंडे लावण्यात येणार आहेत आणि जे काही टोलनाके आहेत हे टोलनाकेसुद्धा या वाहनाला आता मोफत सोडणार आहेत. या रॅलीच्या निमित्तानं मराठा समाजातील 10 युवकांनी देहदानाचा संकल्प केलेला आहे. म्हणजे हे शरीर ज्यावेळेस मृत पावेल त्यावेळेस ते कुठंतरी शासकीय रुग्णालयाला ते कामाला यावं अशा प्रकारचा हा संकल्प आणि त्याची कार्यवाही देखील आज या मराठा क्रांती मोर्चाच्या शांतता रॅलीच्या माध्यमातून आज केली जाणार आहे. समाज प्रचंड संख्येनं जरांगे पाटलाला पाठबळ देतोय, तरी काही लोक जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहेत. मायबाप सरकारला विनंती आहे की हक्काचं आरक्षण द्यावं, कारण सरकारला आणि विरोधी पक्षाला सुद्धा हे जड जाणार आहे.